तुझी गरज आहे प्रभू. देवबाप्पा, या समय तुझ्या लेकरांना तू पाहिलेला आहे परमेश्वर देवा. जो तुझ्या जवळ येतो तो कधी लाजवला जात नाही माझ्या देवबाप्पा. 2025 वर्षापूर्वी परमेश्वर देवबाप्पा, तू आपला एकुलता एक प्रिय पुत्र आम्हासाठी दिला प्रभू. यासाठी परमेश्वर देवबाप्पा, आमचा नाश होऊ नये प्रभू. हो प्रभू, तू म्हटला की खरोखर ज्याने आपला एकुलता एक प्रिय पुत्र राखून न ठेवता ह्या जगासाठी दिला, तो तुम्हाला सर्व काही देणार नाही का? आमचा देव जो जिवंत आहे, जो सर्व समर्थ आहे, जो युगानुयुग सारखा आहे, हो, ज्याने आकाश आणि पृथ्वी निर्माण केली, ज्याने सूर्य, चंद्र, तारे निर्माण केले, ज्याने आदामाला आणि हवेला घडवलं, ज्याने त्याला एदेन बागेमध्ये ठेवलं आणि एदेन बागेमध्ये सर्व झाडं त्यांनी त्याच्यासाठी लावली. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे का त्या ठिकाणी कष्ट नव्हते, त्रास नव्हतं, दुःख नव्हतं, आजार नव्हतं, मरण नव्हतं. अशा सुखाच्या बागेमध्ये त्या देवाने त्या आदामला आणि हवेला ठेवलं होतं. त्याच देवाने आमच्यासाठी एकुलता एक प्रिय पुत्र दिला, आमचा नाश होऊ नये, आमचा नाश होऊ नये, आम्हाला एक आशीर्वादित जीवन मिळावं.
Thank you प्रभू.
त्या देवाचं प्रेम आम्ही ओळखायला शिकलं पाहिजे.
पाहिजे.
बायबल सांगतं का देव प्रीती आहे.
आमेन.
होय, देव प्रीती आहे.
आमेन.
आणि ज्याच्यामध्ये प्रीती आहे त्याच्यामध्ये देव आहे.
देव आहे. आमेन.
धन्यवाद येशू.
धन्यवाद.
धन्यवाद येशू. Thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद पिता परमेश्वर, धन्यवाद दे बाप्पा. तुझ्या लेकरांना स्पर्श कर, आम्हाला प्रत्येकाला स्पर्श कर दे बाप्पा. जे ऐकत आहे त्यांना स्पर्श कर माझ्या देवा. जे कठीण परिस्थितीमध्ये जात आहे, निराशा जात आहे दे बाप्पा, ओ परमेश्वर दे बाप्पा, हो परमेश्वर, प्रत्येक व्यक्ती प्रभू आशीर्वादित कर देवा, आनंदी कर देवा, आशीर्वादित कर माझ्या देवा. प्रभू, जे वचन आता आम्ही घेणार परमेश्वर दे बाप्पा, तुझ्या वचनाद्वारे तू आम्हाला प्रत्येकाला आशीर्वाद दे प्रभू. स्पर्श कर आम्हाला प्रत्येकाला देवा आणि आमच्या जीवनाद्वारे तुझं गौरव होऊ दे. पवित्र आत्मा, तू आम्हाला शिकव. पवित्र आत्मा, तू आम्हाला चालव. पवित्र आत्मा, तुझ्या वचनाने, सामर्थ्याने, अभिषेकाने भर प्रभू. आणि देवा, आमच्याद्वारे तुझा महिमा होऊ दे. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करतो, आमेन. बोलो येशू मसीह की. Thank you Jesus. Hallelujah. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. रिबशा कारा बाराबा. Thank you Jesus. धन्यवाद येशू. आपण पाहूया, बायबलमध्ये दिलेलं आहे.
Praise Lord. आपण नुकताच ख्रिसमस साजरा केलेला आहे आणि आज आपण बघणार आहोत की प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आला आणि त्यांनी सर्व काही पूर्ण केलं, आपल्याला परिपूर्ण त्याने केलं. कसं केलं आपल्याला?
परिपूर्ण.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे आपण परिपूर्ण झालेलो आहोत.
आमेन.
Praise Lord. आणि म्हणून आजच्या वचनामध्ये आपण बघणार आहोत की प्रभू येशू ख्रिस्त ज्या वेळेस जन्मला आणि त्याला मंदिरात आणण्यात आलं, तेव्हा ज्या मंदिरामध्ये देवाचा दास तिथं भक्ती करत होता, सेवा करत होता, तो प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणजे बाळाला पाहून काय म्हटला आपण पाहणार आहोत लूक शुभवर्तमान 1 आणि 25 अध्यायामध्ये. लूक शुभवर्तमान 1 आणि 25 अध्यायामध्ये आपण बघणार आहोत. काढू आपण वचन. प्रभू येशू ख्रिस्ताला मंदिरामध्ये आणलं. आपण पाहिलं की प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झाला, आपण पाहिलं. आणि आपण आता पाहणार आहोत की प्रभू येशू ख्रिस्ताला मंदिरामध्ये आणण्यात आलं आहे आणि प्रभू येशू ख्रिस्ताला पाहून ज्या मंदिराचा जो सेवक होता तो प्रभू येशू ख्रिस्ताला काय म्हटलेला आहे. लूक शुभवर्तमान पहिला अध्याय काढणार आहोत. लूक शुभवर्तमान पहिला अध्यायमध्ये आपण पाहूया. तेव्हा पहा, यरूशलेमेत शिमोन नावाचा कोणी एक माणूस होता आणि तो माणूस न्यायी आणि भक्तिमान असून इस्रायलचा सांत्वनाची वाट पाहत असे. पवित्र आत्मा त्याच्यावर होता आणि प्रभूच्या ख्रिस्ताला पाहण्यापूर्वी तू मरण पाहणार नाही असे पवित्र आत्म्याने त्याला प्रकट केले होते. काय प्रकट केले होते?
तू मरण पाहणार नाही.
हा, प्रभूच्या ख्रिस्ताला, प्रभूच्या ख्रिस्ताला, देवाच्या ख्रिस्ताला तू पाहिल्याशिवाय तुला मरण येणार नाही असं त्याला पवित्र आत्म्याने प्रकट केले होते. आणि बायबल सांगतं 27, आणि तो आत्म्यात असता मंदिरात आला तेव्हा आईबापाने येशू बालकाला त्याच्याविषयी नियमशास्त्राच्या रीतीप्रमाणे करण्याकरता आत आणले. तेव्हा त्याने त्याला आपल्या हातावर घेऊन देवाला धन्यवाद केला आणि म्हटले, हे प्रभू, आता तू आपल्या वचनाप्रमाणे आपल्या दासाला शांतीने जाऊ देतोस, कारण माझ्या डोळ्याने तुझे तारण पाहिले आहे. Praise Lord. आणि हे तू सर्व राष्ट्रातील लोकांच्या मुखासमोर तयार केले आहे. काय तयार केले आहे? तारण. काय तयार केले आहे? लक्षपूर्वक ऐका. तुझ्या दासाने तुझे तारण
तयार केले आहे.
तुझ्या दासाने तुझे तारण पाहिले आहे. लक्षपूर्वक ऐका. तुझ्या दासाने डोळ्यांनी तुझे तारण पाहिले आहे, कारण माझ्या डोळ्यांनी तुझे काय पाहिले आहे?
तारण पाहिले आहे.
तारण पाहिले आहे. आणि हे सर्व राष्ट्रातील लोकांच्या मुखासमोर तू तयार केले आहे. म्हणा, सर्व राष्ट्रांच्या मुखासमोर तू तयार केले आहे.
सर्व राष्ट्रांच्या मुखासमोर तू तयार केले आहे.
हे राष्ट्रांना प्रकटीकरणासाठी उजेड किंवा प्रकाश. हे राष्ट्रांना प्रकटीकरणासाठी काय आहे? प्रकाश.
आहे.
आणि तुझे लोक इस्रायल यांचं वैभव आहे. हे तारण काय आहे? लोकांसाठी प्रकाश आहे आणि जे लोक निवडले त्यांच्यासाठी वैभव आहे. कोण? प्रभू येशू. बायबल सांगतो बघा की त्याच्या आई वडिलांनी प्रभू येशू ख्रिस्ताला, त्या लहान बाळाला मंदिरात समर्पण करण्यासाठी नेलं, कारण बायबलमध्ये दिलंय की लहान बाळकांना मंदिरात समर्पण देवाला करायचं, असा एक तो विधी होता. आणि प्रभू येशू ख्रिस्ताला समर्पण करताना नेल्यानंतर त्या ठिकाणी शिमोन नावाचा जो एक देवाचा याजक होता, त्या याजकाने जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या हातावर घेतलं, तेव्हा त्यांनी त्याला ओळखलं का हा व्यक्ती साधारण व्यक्ती नाहीये, हा छोटं बाळ हे साधारण बाळ नाहीये, हा तोच बाळ आहे. पवित्र आत्म्याने मला सांगितलं होतं की तुझ्या डोळ्यांनी तारण पाहिल्याशिवाय तू मरणार नाही. आणि जेव्हा प्रभू येशूला त्याने आपल्या हातावर घेतलं, कारण त्याला तो वाटा दिला होता का त्या छोट्या बाळाला, त्या देवाच्या पुत्राला, त्या तारणाराला तू समर्पण करणार आहेस. आणि तोपर्यंत तो जिवंत राहिला होता, तो जगला होता, कारण त्याला असं सांगण्यात आलं होतं की जोपर्यंत तुझ्या डोळ्यांनी तू तारण पाहणार नाहीस तोपर्यंत तू मरणार नाही. आणि म्हणून तो काय म्हणतो प्रभू येशूला आपल्या हातावर घेऊन की प्रभू धन्यवाद, हे प्रभू, आता तू आपल्या वचनाप्रमाणे आपल्या दासाला शांतीने जाऊ देतोस, कारण माझ्या डोळ्यांनी तुझं तारण पाहिलं आहे.
आमेन.
Praise Lord.
Hallelujah.
येशू कोण आहे? आमचं तारण आहे.
तारण आहे. आमेन.
एवढंच नाही तर तो म्हटलं सर्व राष्ट्रांसाठी उजेड किंवा प्रकाश आणि तो इस्रायलचा वैभव आहे. Praise Lord.
Hallelujah.
बघा, हा जो शिमोन होता हा फक्त एकच गोष्टीसाठी जगत होता का तो तारणाराला मी माझ्या डोळ्यांनी पाहणार आहे. आणि जसं त्याच्या डोळ्यांनी त्यांनी तारणाराला पाहिलं, तो देवाकडे म्हणतो, तुझ्या दासाला आता तू शांतीने जाऊ दे.
देतोस.
Praise Lord. कारण जसं देवाने, पवित्र आत्म्याने मला सांगितलं होतं की त्याला पाहिल्याशिवाय तू मरणार नाही.
Praise Lord.
Hallelujah.
लक्षपूर्वक ऐका. पण आपल्याला एक गोष्ट शिकणार आहे की तारण, तारण म्हणजे काय आहे, का आम्हाला तारण मिळालेलं आहे, का आम्हाला सार्वकालिकाचं जीवन मिळालेलं आहे. बायबल सांगते की आमच्या स्वतःच्या कर्मानुसार नाही. एक गोष्ट शिकायचं आहे की मागच्या आपण आठवड्यामध्ये आपण क्रिसमसच्या दिवशी जेव्हा आपण वचन आपण ऐकलं, तो संदेश आपण ऐकला की स्वर्गातला देवदूत म्हटला की तुमच्यासाठी दाविदाच्या नगरात तारणारा जन्मलेला आहे आणि तो प्रभू येशू आहे. हा तारणारा कोण आहे? ह्या तारणाऱ्याने आम्हाला काय दिलेलं आहे? तो आमचा तारणारा कसा झाला आहे? Praise Lord. ही सुवार्ता ज्या वेळेस बायबलमध्ये सांगितलं की त्या देवदूतांनी त्या मेंढपाळांना सांगितली का तुम्ही आनंद करा, ह्या संपूर्ण जगाला मोठा आनंद होणार आहे, अशी सुवार्ता मी तुम्हाला सांगत आहे. काय सांगितली त्यांनी? सुवार्ता सांगितली. काय सांगितली?
सुवार्ता.
कारण ही सुवार्तेमध्ये बायबलमध्ये दिलंय की परमेश्वराचं न्यायीपण होतं, परमेश्वराचं नीतिमत्व होतं. काय होतं?
नीतिमत्व.
म्हणजे प्रत्येक मनुष्याला ही सुवार्ता नीतिमान बनवणारी होती. म्हणून बायबल सांगतं की रोमकरास पत्र पहिल्या अध्यायामध्ये की सुवार्तेमध्ये देवाचं सामर्थ्य आहे. काढूया आपण वचन, रोमकरास पत्र काढूया आपण वचन की सुवार्तेमध्ये काय आहे देवाचं?
सामर्थ्य.
म्हणा, सुवार्तेमध्ये काय आहे?
सामर्थ्य.
सामर्थ्य आहे. कसलं सामर्थ्य? नीतिमान बनवायचं, मनुष्याला नीतिमान Praise Lord.
बनवायचं.
आपण काढणार आहोत रोमकरास पत्र पहिला अध्याय. लक्षपूर्वक ऐका, कारण आजच्या ह्या वचनांद्वारे हरेक लोकांचे बंधन तुटणार आहे, श्राप तुटणार आहे, निराशा निघून जाणार आहे. Praise Lord. सुवार्तेमध्ये देवाचं सामर्थ्य आहे. काढूया वचन, रोमकरास पत्र पहिला अध्याय आणि 26 16 वचन. प्रेषित पौल म्हणत आहे, ख्रिस्ताच्या सुवार्तेची मला लाज वाटत नाही, कारण प्रत्येक विश्वास ठेवणाऱ्याला, पहिल्यांदा विश्वास ठेवणाऱ्याला, प्रथम यहुद्याला, हेलेनांसाठी ती तारण्यासाठी देवाची सामर्थ्य आहे. सुवार्ता ही तारणासाठी देवाचं सामर्थ्य आहे. म्हणजे जर तुम्ही एखाद्याला सुवार्ता सांगितली आणि त्यांनी जर देवावर विश्वास ठेवला, तो तारला गेला.
आमेन.
तो तारला गेला.
हालेलुया.
तारला गेला म्हणजे काय नेमकी? बायबल सांगतं की संपूर्ण जगातल्या लोकांनी पाप केलं आणि पापाचं वेतन काय आहे? मरण. पापाचं वेतन काय आहे? म्हणजे त्याच्यामध्ये काय असतं? मरण असतं. जेव्हा तुम्हाला सांगितलं ज्या व्यक्तीच्या मध्ये मरण आहे, समजा माझ्यामध्ये मरण आहे आणि मला कोणीतरी येऊन सांगितलं का तुझ्यासाठी तारणारा जन्मलाय, Praise Lord. तुझ्यासाठी कोण जन्मलाय?
तारणारा.
आणि मग विश्वास ठेवला मी, हो, मला तारणाऱ्याची गरज आहे, मला पाप क्षमा करणाऱ्यांची गरज आहे. आणि मग मी विश्वास ठेवून त्या तारणाऱ्याला स्वीकारलं, तेव्हा मी नीतिमान ठरले.
आमेन.
Praise Lord. काय ठरलं?
नीतिमान ठरले.
सुवार्तेमध्ये सामर्थ्य आहे. सुवार्तामध्ये काय आहे? सामर्थ्य आहे एखाद्याला तारणाराची, तारण करण्याची. Praise Lord. म्हणून पुढं काय दिलेलं आहे? 17 वचन, कारण तिच्या देवाचं न्यायीपण विश्वासाने विश्वासासाठी प्रकट केलेले आहे. याप्रमाणे लिहिले आहे की तर विश्वासाने वाचेल न्यायी विश्वासाने बायबल सांगतं तिच्यामध्ये देवाचं न्याय पण आहे.
वाचेल.
कशामध्ये? सुवार्तेमध्ये. कशामध्ये?
सुवार्तेमध्ये.
देवाचं काय आहे?
तारण आहे.
न्यायी पण आहे.
न्यायी पण आहे.
न्यायी पण म्हणजे मी पापी आहे, पण मी नीतिमान नाही ठरू शकत, मी धार्मिक नाही ठरू शकत, कारण मी जन्मताच पापी आहे. पण सुवार्तेच्या द्वारे देवाने मला नीतिमान ठरवलं.
आमेन.
मला न्यायी, सुवार्तेमध्ये न्यायी पण आहे. काय आहे सुवार्तेमध्ये?
न्यायी पण.
न्यायी पण आहे. म्हणून बायबल सांगते की बघा, खूप काही लोकांना माहित नाही का येशू सार्वकालिक जीवन का देतो किंवा येशूच्या द्वारे तारण का आहे. त्यांना हे कळत नाही की येशूने मनुष्याला नीतिमान ठरवणारा संदेश दिलेला आहे. काय दिलेला आहे नीतिमान ठरवणारा समजा एखादा मनुष्य, बघा, प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस वधस्तंभावर होता आणि तो पापी किंवा तो चोर याने त्या वधस्तंभावर प्रभू येशूवर विश्वास ठेवला की मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, तू देवाचा पुत्र आहे आणि जेव्हा तू पुन्हा येशील माझी आठवण कर.
संदेश.
तेव्हा बायबलमध्ये दिले, प्रभू येशू त्याला म्हटला, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. Praise Lord. तू माझ्याबरोबर सुखलोकात असशील.
आमेन.
ज्या वेळेस त्यांनी त्या क्षणी प्रभू येशूवर विश्वास ठेवला, त्याच वेळेस त्याचं तारण झालं आणि येशू त्याला म्हटला की तू माझ्या बरोबर सुखलोकात असशील.
आमेन.
जेव्हा तुम्ही प्रभू येशूवर विश्वास ठेवता, त्याच वेळी तुमचं तारण होतं, तुम्ही नीतिमान ठरलं जाता.
हालेलुया.
Praise Lord.
Hallelujah.
कारण तुमच्या पापांची क्षमा होऊन जाते. लक्षपूर्वक ऐका. सुवार्ता एक चांगली बातमी ही आहे की देव तुम्हाला नीतिमान ठरवत आहे. देव तुम्हाला काय ठरवत आहे?
नीतिमान ठरवत.
म्हणून रोज आम्हाला एक गोष्ट आम्हाला स्वीकारायची आहे का येशू ख्रिस्ताच्या द्वारे मी नीतिमान आहे, मी पवित्र आहे.
आमेन. आमेन.
तुमची बुद्धी तुम्हाला सांगेल, तुमचे विचार तुम्हाला सांगतील, तुमचं वागणं तुम्हाला सांगेल, तुमचा स्वभाव तुम्हाला सांगेल की हे कसं शक्य आहे.
मी तर चुका करत आहे, मी तर वाईट आहे, मी वाईट बोलत आहे, माझ्यामध्ये काही चांगलं राहत नाहीये. पण तुम्ही रोज स्वतःला जेव्हा नाही, मी नीतिमान आहे, मी पवित्र आहे, देवाचा स्वभाव माझ्यामध्ये आहे, देवाचं ज्या तारण माझ्यामध्ये आहे, जेव्हा जेव्हा तुम्ही स्वतःला हे सिद्ध कराल किंवा स्वतःला तुम्ही एक त्याची घोषणा कराल, तेव्हा तुम्ही घडले जाल तसे. काय होणार? बघा, बायबल सांगतं की दावीद राजा होता. परमेश्वर जेव्हा प्रभू येशू त्यावेळेस नव्हता, पण दावीद राजा म्हणायचा, परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. तो काय म्हणायचा? परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. तो मला संथ पाण्याजवळ नेतो, तो माझा जीव ताजा तवाना करतो. काय म्हणायचे? तो घोषणा करायचा तो का परमेश्वर हे माझ्यासाठी करत आहे. भले त्याच्या जीवनामध्ये अनेक त्रास होते, संकट होते, निराशा होती, बऱ्याचशा त्याच्या परिस्थिती अशा अशा परिस्थितीमध्ये तो गेला की कित्येक दिवस त्याला जंगलामध्ये, गुहेमध्ये राहावं लागलं. शौलाच्या द्वारे तो पिडला गेला, त्याच्या मुलांच्या द्वारे तो पिडला गेला. पण त्याची घोषणा काय होती की परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही.
मेंढपाळ आहे.
त्याच्यानंतर एका वचनात तो म्हणतो स्तोत्रसंहितामध्ये की परमेश्वर माझा प्रकाश, माझं तारण आणि माझ्या जीवनाचं बळ आहे, मी कुणाचं भय धरू?
आमेन.
घोषणा करत होता तो. जर तो येशू ख्रिस्त जगात येण्या अगोदर तो अशा प्रकारे घोषणा करत होता, तर येशू ख्रिस्त आता जगात येऊन गेल्यानंतर आम्ही कशा प्रकारची घोषणा केली पाहिजे? परमेश्वर माझं न्यायीपण आहे, परमेश्वर माझी धार्मिकता आहे, परमेश्वर माझं नीतिमत्व आहे, परमेश्वर माझं तारण आहे. कारण त्याने दिलेलं जे तारण आहे, त्याने दिलेलं जे नीतिमत्व आहे, जे न्यायीपण आहे, आमच्या कर्माच्या द्वारे नाही तर त्याच्या परिपूर्णतेतून. योहान शुभवर्तमान पहिल्या अध्यायामध्ये काय दिलेलं आहे? काढू आपण वचन. योहान शुभवर्तमान पहिला अध्याय. जर आम्ही स्वतःला असं समजलं की आम्ही नीतिमान आहोत, आम्ही धार्मिक आहोत, आम्ही पवित्र आहोत आणि देवाच्या परिपूर्णतेतून आम्हाला कृपेवर कृपा मिळालेली आहे, तर बायबलमध्ये दिलेलं आहे, आमचे श्राप तुटले जातील.
आमेन.
आमची निराशा निघून जाईल.
आमेन.
सैतान आमच्या जीवनातून निघून जाईल.
आमेन.
आजार आमच्या जीवनातून निघून जातील.
आमेन.
कारण देवाचा प्रकाश आमच्या घरात आणि आमच्या जीवनात राहील.
आमेन.
Praise Lord. तो राष्ट्रांसाठी प्रकाश होता. काय होतं राष्ट्रांसाठी?
प्रकाश होता.
योहान शुभवर्तमान पहिला अध्याय काढला सर्वांनी?
येस.
काढूया आपण वचन. हा, पहिला अध्याय 16 वचन काय दिलंय? त्याच्या पूर्णतेतून आम्हाला सर्वांना मिळाले. कोणाच्या पूर्णतेतून?
देवाच्या.
देवाच्या पूर्णतेतून, येशूच्या पूर्णतेतून आम्हाला सर्वांना मिळाले, म्हणजे कृपेवर कृपा.
आमेन.
कारण नियमशास्त्र मोशेकडून दिले होते, पण कृपा आणि सत्य येशू ख्रिस्ताकडून आले.
आली. आमेन.
मोशेच्या द्वारे काय दिलं होतं? नियमशास्त्र. नियमशास्त्र तुम्हाला सांगतं की जो कोणी देवाच्या आज्ञा पाळत नाही तो श्रापित आहे, तो मारला जाईल किंवा त्याच्यामध्ये मरण राहील किंवा तो पापी आहे जो देवाच्या आज्ञा पाळत नाहीये. मग नियमशास्त्र कोणाच्या द्वारे आले? मोशेच्या द्वारे. पण कृपा आणि सत्य येशूच्या द्वारे आले.
आमेन.
म्हणून एक लक्षात ठेवायचं की हो, येशूच्या पूर्णतेतून, माझ्या परिपूर्णतेतून नाही, माझ्या चांगल्या कर्माच्या द्वारे नाही, माझ्या चांगल्या कार्याच्या द्वारे नाही, माझ्या वागण्याच्या द्वारे नाही, पण येशूच्या द्वारे मी परिपूर्ण झालेले आहे.
नाही. नाही. आमेन.
रोज देवाला धन्यवाद द्या, त्याच्या परिपूर्णतेच्या द्वारे मी नीतिमान ठरलेली आहे, मी न्यायी ठरलेली आहे.
आमेन.
Praise Lord. कुणाच्या परिपूर्णतेतून?
येशूच्या परिपूर्णतेतून.
म्हणून रोमकरास पत्र तिसऱ्या अध्यायामध्ये दिलेलं आहे की, काढूया आपण वचन. रोमकरास पत्र तिसऱ्या अध्यायामध्ये दिले की आमच्या कर्माने नाही तर येशूच्या द्वारे आम्ही न्यायी ठरलेले आहोत. Praise Lord. काढूया आपण वचन. रोमकरास पत्र तिसरा अध्याय, रोमकरास पत्र तिसरा अध्याय आणि 20वं वचन वाचूया. रोमकरास पत्र तिसरा अध्याय 20वं वचन काढलं?
Yes.
या वास्तव त्याच्यासमोर कोणताही माणूस नियमशास्त्रातल्या कर्माने न्यायी ठरणार नाही, कारण नियमशास्त्राच्या द्वारे पापाची जाणीव होते. नियमशास्त्राद्वारे आम्ही कोणीच नीतिमान ठरणार कारण नियमशास्त्राच्या द्वारे काय होते?
नाही.
पापाची नियमशास्त्र तुम्हाला सांगते की नाही, तू पापी आहे, तू धार्मिक नाही होऊ शकत, तू नीतिमान नाही होऊ शकत, तुझे कर्म जे आहेत ते फाटक्या चिंदीसारखे आहेत, त्या अशुद्ध किंवा त्या मळक्या चिंदीसारखे आहेत. बायबल सांगतं तुमचे कर्म मळक्या आणि फाटक्या चिंदीसारखे आहेत. तर नियमशास्त्र असं सांगतं. म्हणून बायबल काय सांगतं? पुढचं वचन आपण 24 वाचूया. तर त्याच्या कृपेने ख्रिस्त येशूमध्ये जी खंडणी आहे तिच्याद्वारे फुकटवारी न्यायी ठरतात.
आमेन.
कसे न्याय ठरतात?
फुक्कटवारी.
फुक्कटवारी मला तुम्हाला सांगायचंय, सुवार्तेमध्ये देवाचं सामर्थ्य आहे न्यायी पण ठरवणार.
न्यायी ठरतो.
सुवार्ता तुम्हाला जगाला यासाठी आहे कारण तिच्यामध्ये देवाचं न्यायीपण आहे. सुवार्तेमध्ये ते सामर्थ्य आहे, ते मनुष्याला न्यायी ठरवणार, नीतिमान ठरवणार. आज आम्हाला नीतिमान ठरवणारा कोणीतरी पाहिजे. कारण आमच्या कर्माने आम्ही नीतिमान नाहीच ठरू शकत. आणि जर नाही ठरू शकत तर आम्ही श्रापित आहे. नियमशास्त्राच्या द्वारे आम्ही काय आहोत?
पापी.
पापी आहोत. लक्षपूर्वक ऐका, सुवार्तेमध्ये देवाचं काय आहे? सामर्थ्य आहे. सुवार्तेमध्ये देवाचं तारण आहे. सुवार्तेमध्ये देवाचं नीतिमत्व आहे. फुक्कटवारी कसं?
फुकटवारी.
फुक्कटवारी. बघा तिथं काय दिले, त्याच्या कृपेने ख्रिस्त येशूमध्ये जी खटणी आहे तिच्याद्वारे फुक्कटवारी न्यायी ठरतात.
आमेन.
फुक्कट म्हणा, फुक्कट.
फुकट.